Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे अ, श्री ज्ञानोबा तुकोबा राया ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्था अ, सूर्यवंशीवाडी या ठिकाणी आपण जायचं आहे. आज अ, त्याचं उद्घाटन आहे. अ, उद्घाटनाला येणारे कार्यक्रमाचे सर्व रूपरेखा मी तुम्हाला मित्रांनो दाखवू शकतो. तर चला आपण अ, आता त्या दिशेनं चाललेलो आहे.
कृष्ण हरी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये तुमचा आमचा सर्वांचा जन्म आणि अशाच शूरांच्या, वीरांच्या आणि ज्ञानोबा तुकोबारायांच्या महाराष्ट्रामध्ये आपण सर्व जन्माला आलो, पण उशिरा का होईना, आता त्यावेळी सुद्धा अशा संस्था इतिहासामध्ये सुद्धा होत्या, पण ते शिक्षण वेगळं होतं. त्या शिक्षणाची आता गरज पुन्हा सुद्धा आहेच. पण आता काही कोणावरती टीका करण्यापेक्षा प्रत्येकजण आपापल्या धर्माप्रमाणे आपापलं काम करतोयच, पण आपल्याला आपल्या धर्माप्रमाणे आपल्या धर्माचं काम करावं लागेल. त्यांच्या ते काय करतात पाहण्यापेक्षा आपल्याला काय करावं लागेल ह्याची सर्वांनी आपल्या हिंदूंनी, विश्व हिंदू परिषद खटाव तालुका अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी तुमच्याबरोबर दोन शब्द मांडण्याचा प्रयत्न करतो. कारण आता बऱ्याचपैकी आता आपल्याकडे एवढंच माध्यम शिल्लक राहिलेलं आहे. कशासाठी? चांगलं काहीतरी देण्यासाठी. बाकीची बरीचशी माध्यमं झाली, त्याच्यातनं आउटपुट काय चांगलं दिसत नाही. जर आउटपुट जर आपल्याला चांगलं जर काय हवं असेल तर रामदास महाराज, आता आपली एकच वेळ फक्त भेट झाली, ती पण हॉस्पिटलमध्ये झाली. असे काय समोरासमोर तर असे काय प्रसंगाने झाली आमची. पण एवढा मी कितीतरी वेळा निलेश महाराजाबरोबर आमची चर्चा असते की बस मला काल पंढरी महाराजावर हीच ह्याच्यावरतीच आमची चालू होती चर्चा. त्यांनी दुकान टाकले मासुरण्यामध्ये, दोन तास तिथं बस बसलो. म्हटलं महाराज बघा आज आपल्या समोर आता ते तुम्हाला चांगलेच परिचय आहेत पंढरी महाराज, तुम्ही पण चांगले परिचय आहेत. तर म्हणलं आपल्याला एवढं मोठं संस्थान आहे जयराम स्वामी संस्थानावर, आम्ही तिथल्या त्या संस्थानाचे. तर म्हटलं हे जर आज तुमचं वय बघा, तुमचं ज्ञान बघा, तुमच्या प परिसरामध्ये तुमचं जे काही कार्य आहे ते बघा, मग जर हे आज तुमच्या नातवासारखी मुलं जर आज हे करू शकतात तर हे आज म्हणजे का आपल्या आपण मी त्याला बोललो नाही, म्हणजे आपण कुठंतरी कमी पडतोय हे स्वीकारायचं. आणि म्हटलं मी काल पण सांगितलं, म्हटलं मी एक वेळ जिथं जातो ना तिथं थोडं तरी मी माझ्यासारखं करूनच घरी जातो. निलेश महाराजांची माझी एकच वेळ फक्त भेट झाली, निलेश महाराज माझ्यासारखाच करून मी घरी गेलो.
ज्यावेळी महाराजांच्या संस्थेवर जाणार ना त्यावेळी रामदास महाराज, श्रीमंत महाराज असेच समजायचं, छत्रपतींच्या या महाराष्ट्रामध्ये आता दुसरी तिसरी कशाची गरज नाही. ते मुस्लिम काय करतात, ते शीख काय करतात, बाकीचे काय करतात, त्याच्यापेक्षा आता आपण काय केलं पाहिजे आणि समोर येणाऱ्या प्रसंगाला आपण कसं सामोरं गेलं पाहिजे. आता काय ढाल तलवार ते ठेवा दे, आता माणसं ज्ञानानं आहेतच. मला सांगा, शाळेमध्ये शिकतात मुलं, कितीतरी ग्रॅज्युएशन होतात, कोण वकील होतो, कोण डॉक्टर होतो, कोण इंजिनियर होतो, पण ते घेण्यासाठी का देण्यासाठी? इन्स्पेक्टर असो, हे कशासाठी? घेण्यासाठी. पदव्या मिळतात ते कशासाठी? स्वतः घेण्यासाठी. पण जगाच्या पाठीवर आपल्या महाराष्ट्रामध्ये असं हे एक राज्य आहे, या राज्यामध्ये जर नसते छत्रपतींचं तर काय ते वर्णन आता एवढ्यात मला नाही करता येणार ते, पण जर त्या काळात जर ज्ञानोबा तुकोबारायांनी जर हे ओपन जर केलं नसतं तर आज आपल्याला जे आपण आता जी वाटचाल चालू आहे, तर तुम्ही बोललेला एकही शब्द नाही आम्ही बोलणार, काय तुम्ही पुष्कळ बोललाय, ते आपल्याला करता आलं नसतं. म्हणून मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, त्यांच्या मार्गावरतीच आपण चालायचं आहे. आता तुम्हाला तर पुष्कळ अशी माणसं, आम्हाला सुद्धा आता आप्पा तात्या आहेत, आता काय आपण काय लांबचं नाही, फक्त तालुका जिल्हा एकच आहे आपला, काही लांबचं नाही. <clears throat> पण तुमच्याकडे कसं जरा थोडं म्हणजे वातावरण आपण जे म्हणतो ना ते जरा आम्हाला पोषक वाटतंय. आता जर मुलं आम्हाला आता आमचं सगळं कोटा पूर्ण झाला आहे, आतापर्यंत कुठल्याही संस्थेने असं कितीतरी मोठ्या संस्था आहेत आपल्यापेक्षा, मी मी दररोज तुमचं ते बघतोय मोबाईलला, आता माझ्यावर मेहरबानी करा आणि कृपा करून आता मुलं घेण्यासाठी मला काही सक्ती करू नका, हे मी पण वाचलं. म्हणजे हा कशाचा ओघ आहे हा? एक तर तुमच्याकडे काहीतरी ती बुद्धी चाणाक्ष असलं पाहिजे. आता ते मला काय अजून अवघड झालेलं नाही, तरी सुद्धा काहीतरी थोडी कला असल्याशिवाय असं होऊ शकत नाही. कितीतरी आळंदीत अजून असा फोटो बघितलं व्हॉट्सअपला की बाबा आमच्याकडे मुलं आता पुष्कळ झालेत आणि तुम्ही काय आमच्याकडे मुलं घेऊन येऊ झाले का?
नका.
मग त्या ते पाट म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये त्याची काही काळजी करायची गरज नाही.
नाही.
अगदी तुमचं पालकमंत्री म्हटला तरी सर्वांना पुन्हा एकदा रामकृष्ण हरी.
धन्यवाद श्रीमंत महाराज, आपण मोठा उपदेश केला. शुभेच्छानं पोट भरत नाही.
त्यामुळे त्यांचा श्री काढला तर काय त्यांच्याकडे आहे, त्यांनी सुंदर असं गोड शब्दामध्ये सांगितलेलं आहे. आपण सर्वांनी सडन हाताने मदत कशी करायची असते यानंतर मी माझ्या समारोपाच्या भाषणात सांगेनच, परंतु ज्यांच्या हस्ते या शिक्षण संस्थेचे फीत कापली गेली ते आमचे आदरणीय रामदास महाराज यांनी दोन शब्द आपल्या शिष्याला आम्हालाही उपकृत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. नाही बोलणार, नाही बोलणार.
रामकृष्ण. संत कृपा झाली, इमारत फळाली, ज्ञानदेवी रचिला पाया, उभारिले देवालय. श्री ज्ञानोबा तुकोबा वारकर शिक्षण संस्था सूर्यवंशीवाडी. आपल्या गावात एक दोन हजार पाच साली माझ्या संपर्कात येऊन अगदी माझा पहिला मानसपुत्र महाराज तुमच्यासारखा असणारा पहिला विद्यार्थी. मी आज जवळपास अठरा वर्ष झाली. अठरा वर्षातलं एक त्यांना त्याच्या स्वतःच्या हिमतीवरती, आशीर्वाद आपल्या सगळ्यांचेच आहेत, पण एक त्याच्या स्वतःच्या हिमतीवरती, कर्तृत्वावरती, स्वतःच्या कलेवरती एक अभूतपूर्व कार्य केलंय, याचा मला त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे. आणि एका गुरुला आपल्या विद्यार्थ्यानं केलेलं कर्तृत्व हे खूप महत्त्वाचं असतं. एक त्याच्या जीवनातली पोचपावती. इतर संस्थांच्या सारखं, म्हणजे मी कुणाला नावं ठेवते असा विषय नाही, पण इतर संस्थेच्या सारखी विद्यार्थी आठ आठ आणि दहा दहा वर्ष संस्थेत एका विद्यार्थी ठेवू नका. कमी वेळेत जेवढा विद्यार्थी तुमचा बाहेर जाईल तेवढी तुमचं नाव आणि त्याची प्रगती याच्यावरती तुमच्या संस्थेचा उच्चांक गाठत असतो. एवढंच एक छोटंसं मी कार्य केलं. कमी वेळामध्ये जास्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्यांच्यावरती परफेक्ट नियोजन केल्यामुळं आज आनंदा महाराजांची दोन मुलं माझ्याकडे आहेत त्यांच्या भागातले. आज त्यांच्या नेतृत्वाखाली माझ्याकडे दोन मुलं आली, पण आज त्यांनी माझ्यावरती जी जिम्मेदारी टाकली ती जिम्मेदारी मी त्या भागात गेल्यानंतर त्या मुलांची कीर्तन असल्यानंतर आनंदा महाराज त्या भागातल्या लोकांना मी आदरानं सांगतात की नाही, मी जी मुलं पाठवली त्या मुलांचं सोनं रामदास महाराजांनी केलं. एवढंच महत्वाचं आपलं असतं. जीवनात दुसरं काय घेऊन जायचं आणि माझा विद्यार्थी त्याच पद्धतीनं चालेल याचा मला अभिमान आहे. आणि एक खूप सुंदर कार्य करतोय बाळा, असंच कार्य तुझं खूप मोठं व्हावं. तुला सहकार्य करणारी माणसं छान आहेत. ही मंडळी सगळी दिग्गज कार्य करणारी मंडळी आहेत, अगदी त्यांना सगळ्यांना एकत्रित करा एकजुटीनं. तुम्हीही वेळ असेल त्यावेळेस आवर्जून हक्कानं सगळ्यांना अगदी माझी एक विनंती आहे, इथं तुम्ही जर सगळीजण येता जाता भेटून गेला तर मुलांनाही थोडासा आधार भेटतो, संस्था चालकाला आधार भेटतो. काही कमी जास्त असेल तर तुमच्या नेतृत्वाखाली काही किरकोळ किरकोळ गोष्टी होऊन जातील. इतर पारमार्थिक गोष्टीमध्ये मी माझ्याकडून कीर्तनाला जर अध्यापक नसेल तर शंभर टक्के रामदास महाराज ज्या दिवशी तुम्ही बोलवाल त्या दिवशी श्रीराम वारकरी शिक्षण संस्था तुमच्यापाशी आवर्जून राहील, माझ्याकडून शब्द राहील. अगदी सुंदर तुमचं कार्य आहे. या कार्याला श्रीराम वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं मी शाखा नंबर दोन जरी तासगावला काढली असली तरी मी सगळ्या येणाऱ्या पालकांना सांगतोय, ज्ञानोबा तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्था ही रामदास महाराजांची संस्था आहे. ही शाखेच्या नेतृत्वाखालीच तुम्ही राहा आणि सगळ्यांनी कार्य करा. अगदी सुंदर कार्याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद रामदास महाराज. लय मोठा आवाज आहे.